घालणार तर तोपर्यंत मी हा लुक मी सेम सेम केली.
अगं पाण्याला खाली वर कसं काय गाडी?
तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवर. तर आज आहे भाऊबीज. तर आमची दीदी वगैरे सगळे आले, तिची मुलं आले, तर ते तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेल. तर बाहेर खूप पाऊस पडतोय आणि मुलांचं ना शूट करायचं चाललंय, म्हणजे ब्लॉग कसा बनवायचा ते तुम्हाला मी दाखवते त्यांचं काय चाललंय. आणि आता बाहेर खूप पाऊस आहे, बघू आता संध्याकाळची भाऊबीज वगैरे कशी होते. आणि मी छानपैकी ड्रेस वगैरे पण घालणार, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर हा ब्लॉग पण नक्की कंटिन्यू राहा. पाऊसच पाऊस.
सिनियर केजी ना? हा फर्स्ट.
ह्यांचं चाललंय व्लॉग कसं काढायचं आणि काय काय डिस्कशन.
हा जा तिकडं. मध्ये मध्ये नका येऊ. हा ठीक आहे, मग सोड तू ये नंतर. अरे तू मोठा आहेस ना, ते छोटा आहे. नाही बाबा. ए, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ. तर आता ती दोघं उठायचं इंतजार आहे. अरे कधी येतात हे? हा हा, हे उठला आधी आता आणि यो बी उठला. तर आता आपण भेटूया थोड्या वेळानंतर. आपण खेळ खेळतो, खेळ खेळायचा विचार करतो.
ए बाई, इथं 500 200 200 फोटो काढ. तू काय झालंस?
तर मी आता ड्रेस घातलाय, पण आत्या बोलली की साडी घाला चौघी जणांनी सेम सेम करा. मी, वहिनी, माझी दोन बहिणी आणि मी, आम्ही सेम सेम करणार आहे. तर हा लुक आता मी काढणार आहे आणि दुसरा घालणार आहे. तर तोपर्यंत मी ह्या लुकवर 4-5 फोटो काढून घेते. आता ना ह्या लुकवर फोटो सेशन झालेलं आहे. तर आता मी साडी घालणार आहे, मग तो पण लुक तुम्हाला बघायला भेटेल. चला तर मी फायनली साडी घातली, बघू शकता तुम्ही. मी बहिणींनी आणि दोन बहिणींनी सेम सेम केली. तुम्हाला बोलले होते ना की आता साड्या आणल्या 4, मग मी माझ्या दोन दिद्या आहेत आणि बहिणींनी सेम सेम आम्ही केल्या, फक्त कलर चेंज आहे, ते तुम्हाला नंतर पुढे पुढे कळेलच. आणि फोटोज वगैरे पण टाकेन, ते पण तुम्ही बघा. ते आपण आहे लुक मगाचा तर तुम्ही बघितला असेल, तो पण कसा वाटला पण नक्की सांगा. आणि तर भेटू आपण आता पुढे पुढे. चला.
केस आज जायला पण लागलं, त्यामुळे भांग पाडायला राहिलं नाही आता काही नीट. भांग पाडली साफा इमानदारी सगळं.
इथं कसं बघतोय? व्हिडिओ घेते मी.
व्हिडिओ घेतला तुम्ही? मला वाटलं फोटो व्हिडिओ.
नाही, व्हिडिओ घेते, व्हिडिओ घेते.
ते टाकलं भाऊ टाकलं लगेच.
काय काम धंदा नाही ना तुला?
आई ए चिऊ,
हा केलं.
साडी
ए चुड्या, चू, मी ओवळू आहे तुला, मी ओवळू तुला.
हा केलं.
नाही दिली.
बटाटा खायला सगळं जणांना.
मी तेच की मम्मीला विचारते, साडी दिली नाही.
घेते. हा बोल.
काय माहिती ते ब्लॉग काढायला?
हो नाही, एक दिवस
काही नाही, आमच्या जमीला काही काम धंदा नाहीये, त्याच्यामुळे ती ते काम करते. समज.
तर आम्ही जमलोय भाऊबीजेला बघा.
बाथरूम मध्ये हे करत बसतील.
ए शिवराज, आरो.
दिसतात ते सगळे.
वरद. ए वरद, मी काय बोललोय? जा सोमदार बोललो, सोमदार बोललो नसता का? काय म्हणलं?
जा बोलून आण त्यांना पटकन. सारखं काय चिडत.
होय, दे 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 दे. ए, ते बघ, इथं बस, काय बस.
इकडे बघ.
केस हात फिरव.
चिवड्या.
इकडे बघ, इकडे बघ.
पिल्लो, ठीक आहे, राहू दे, बोलायचं नाही तुझ्याशी. मग घेतलंय तुला मी.
कुठे घेतले?
असं घेतलंय तुला मी.
बस खाली.
दादाला कसं काय पिवतं ओळतं?
फोटो काढायला ते तांदूळ कुठे येते?
ए, आरो, त्या सोमदार बोललोय. उमरे, तुला ओळ नाही व्हय? अरे तुला ओळ नाही व्हय? का?
कोण आहे घरी? हे विचार.
Sad life.
कुणाला?
अरे बुमरीला काय ओळ नाही? अरे बुमरी ओळ नाही बुमरीला व्हय?
बुमरी मला 500 रुपये देणार ना?
बुमरी ओळ नाही ना तुला व्हय?
500 रुपये नक्की ना? मी तुला 4 टाइम ओवाळणार, 4 टाइम.
3 टाइम हे घेऊन, ही आरती घेऊन आणि 2 टाइम चप्पल घेऊन.
सकाळी ओवाळलं एकदा मी.
उद्या लागेल.
आरू ये ये, सगळ्यांना ओवाळणार मी. ये ये. बस सगळं लवकर. असं नाही करायचं.
लाडू बस इथं. बस, तुझ्याकडे बस.
ये माझं बाळ छान आहे.
जा तिथं बस.
फोटोवर नाही निघणार, खालती काय माहिती.
तेच की हो.
काय घेतलं तरी जास्तीत जास्त एवढे घे.
तर काय
आम्ही बँक मध्ये घालणार.
तू साईला ओळख नाही ना?
सोम्याला आणि साहिलला. सोम राहिलं बाय.
कॉपीराईट टाकणार ना.
ते दोघी सेम बोल ना ते न्यू
ए चिऊ, ए चिवड्या, चिऊ, मी ओवळू आहे तुला, मी ओवळू तुला.
मी तेच की मम्मीला विचारते, साडी दिली नाही.
अगं पाण्याला खाली वर कसं काय काढलं?
ते नाही. त्याला
होय म्हणे.
सांगते आता, थांब जरा.
कोसबीच नाही ना एवढा साडीला?
नाही नाही.
बाळाला ओळख.
इकडं बघ.
ते तसंच करतात. हे करायचं आणि
काय चालू तुला? साखर.
मारायचं नाही आता मावला.
मारून मारून फार माझं हेच केलं जरा.
नाही मारणार, नाही मारणार.
सर, तुला काय करू?
नाही मारणार ना.
नाही आहे का नाही होय रे? आणि आता ओवाळाय का नाही, मारायचं नाही का नाही?
अरे ते द्या की पोरांना.
काय?
आरू राहिला आरू.
कुठे ते ओढ.
तू असं
हा, नाटक नको अरो.
फटकं बसेल मामा आजोबांचं मग.
नाही, मी नाही मारणार.
धर.
असा
असं नाही बसायचं बाळा. झालं का ग?
सगळे
ए पोरांनो, इकडे या.
इकडे बसायचं, खायला बसा आता. ए खायला बसा सगळेजण.
जाऊ, जाऊ.
खायला बसा.
ते आमचा फोटो काढा.
हो हो, नाही फोटो पण काढतो.
आम्हीच काढतो.
ए पिल्लूला पण घेऊन
इकडे.
या लोक लोक हसा, स्माइल चीज.
हे बाळ कुठे दिसतंय? पिल्लू कुठं आहे?
मला वाटलं दीपक दीपक बसते.
बरोबर काढून बसतोय. हे कुठे?
झालं ना?
अरे इथे बस. चालू आहे.
हा, हे राहू, उभा राहा.
तू इथे ये माझ्यापाशी, सॉरी, ते माझ्यापाशी. तिथं माझ्यापाशी उभा.
हा.
शिवराज नीट बस.
हा, बसा. हा, सगळी पोरं वरती बसा.
आता राहू द्या, असू दे, काढा. ऐकते.
करू का बंद?
करा. इथं चाललंय.
आपल्या बाळाला घ्यायचं. दे.
मी उठ जरा इकडे. थांब रे, चटई पण काढली पाहिजे. तुम्ही उठ जरा. तुम्ही उठ जरा.
इकडे इकडे लाईट नाही. पिढी पिढी.
पिढ्या आणि पिढ्या.
हे बघा पिढ्या.
पण आरू लईच लहान वाटतं ना, अजून एक पुढे बसायला पाहिजे होतं मी.
एक मिनिट हा. असा, असा. थांब, नाही, नाही, नाही,
आता बाई इथं ये. नीलम इथं आणि ये की.
हा, इकडे सर. इकडे सर जरा. हा, इकडे इकडे सर.
मम्मी धर असं.
इकडे सर.
काय असं धर.
ते नाही ना
असं, अरे असं धर.
वरती लाईट घेऊ नको, नंतर फोटो आलाय.
चालेल, चालेल. उभी राहा, उभी राहा.
उभं राहा, उभं राहा.
बाय.
माझा हात पण
हा, इकडे काढ. स्माईल. हा.
अच्छा देवा, काय रे?
काय फोटो तू काय झाली तुम्ही?
नाही कोणालाच नाही.
ए, इकडे काढ.
काढ त्याचा फुग्याचा फोटो काढ.
हा, फुग्याचा असं फोटो टाकणार आहे मी आता.
टाका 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 टाका.
नीट बघ, नीट बघ, हस, हस.
फेसबुक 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 टाका.
नाही, नाही,
हात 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 हा, काढा काढ, मला पडतो.
तू दादाला माहिती.
कोण आहे रे?
हस त्याचा फुग. याच्यात लपवत ना कधी पण.
हा, त्यांना सांग.
खोटं बोलते, खोटं बोलते गं.
ए, थांबा जरा, खाली बाजूला. इथं बस.
बोल की
खाली बस, खाली. ए, इथं बस. बरं, इथं बस.
या, हो झाला झाला, बस झालं. एक बाहेर.
ए, काय रे? ए, असं, अशी बरं, अशी. असं
आणि त्याला
ਆਪ ਲੈਣੇ ਆ ਗਿਆ ਤੂੰ ਕੰਨਾ ਸੁਣਾ ਗਿਆ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ।
माझा भाऊबीजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा आणि आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय. कर की.
बाय.